कारण एक मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे प्रिंट मीडियाच्या बाबतीत. प्रिंट मीडियाबद्दल एक गोष्ट नक्की आहे की वाचकांना त्याच्यावर विश्वास असतो, कारण जे लिहिलेलं आहे ते सत्य आहे. सोशल मीडिया सारखं तुम्ही विश्वासार्हता ती लेखीला आहे, म्हणजे प्रिंट मीडियाला आहे, ती मात्र सोशल मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला नाही आहे.
म्हणजे विश्वासार्हता जी आहे. प्रिंट मीडियाला आहे.
त्याचं कारण तुम्ही तुमची पोस्ट एका सेकंदात चेंज करू शकता, तुम्हाला वाटेल तो बदल करू शकता, डिलीट करू शकता. हे इथं शक्य नाही. एकदा छापून तुमच्या हातात गेलं की संपलं.
बरोबर, छापलं.
त्यामुळे छापण्यापूर्वी 100 वेळा विचार करणं आणि ती विश्वासार्हता महत्वाची आहे की आपल्याकडे एखाद्याची बातमी छापायची असेल, क्षणभर त्याच्यावर टीका करायची असेल, आरोप करायचे असतील, तर तुमच्याकडे तशी प्रूफ पाहिजेत, अधिकृत त्याचा पुरावा पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून ते छापलेलं हे सत्य आणि विश्वासार्ह, आणि म्हणून दैनिकांची गरज कालही होती, आजही, आणि कितीही सोशल मीडिया आला तरी ती उद्याही राहणार आहे.
ती राहणारच आहे तशीच.
त्याचं कारण असं की एखादी घटना घडलेली आता तुम्हाला 2 ओळीत समजते, पण ती सविस्तर वाचण्यासाठी दुसऱ्या दिवशीच सकाळ उजाडावी लागते, कारण आपल्याला वृत्तपत्र वाचायचं आहे.
बरोबर.
हे जरी खरं असलं, ही जरी जमेची बाजू असली, तरी एक थोडीशी दुसरी नुकसानकारक बाजू एकच आहे की सकाळी 7 वाजता तुमच्या घरात आलेला पेपर हा शिळा झालेला असतो.
<laughs>
रात्री 12 वाजता सचिन तेंडुलकरने खेळतोय आणि भारत जिंकलाय का नाही जिंकलाय हे तुम्हाला सकाळी कळू शकत नाही, कारण तोपर्यंत वृत्तपत्र तुमच्या घरी येतं आणि त्यात लिहिलेलं असतं की सचिन तेंडुलकर खेळतोय.
हम्म हम्म.
तो रात्री पहाटे 3 वाजता जिंकलेला असतो किंवा व्हॉटएव्हर निर्णय असतो तो, पण ते तुम्हाला समजत नाही.
बरोबर, म्हणजे तोपर्यंत ते घडून गेलेलं असतं.
त्यामुळे सकाळी आलेलं वृत्तपत्र हे नेहमी शिळं असतं.
हम्म.
म्हणजे हे वृत्तपत्र ही एक अशी कमोडिटी आहे, मी कमोडिटी म्हणतो त्याला, की जी मोस्ट पेरिशेबल आहे.
<laughs>
म्हणजे दूध भाज्या सुद्धा 8-8 दिवस राहतात, पण वृत्तपत्र हे तुमच्या हातात येतं तेव्हाच शिळं झालेलं आहे.
तेव्हा शिळं झालेलं असतं ते.
त्यामुळे ही त्याची एक थोडीशी आजच्या जमान्यात म्हणलं तर खूपच मोठी निगेटिव्ह बाजू आहे, कारण आता तुम्हाला दर 2 सेकंदाला नवीन बातमी समजत असते.
<laughs> हम्म. हो हो. नवीन बातम्या अगदी लगेचच येतात.
पण विश्वासार्ह साधन म्हणून पुन्हा प्रिंट मीडियाची शिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.